कल्याणमध्ये पुन्हा मराठी अमराठी वाद, मनसेकडून हॉटेल चालकाला चोप. मुंबईसह उपनगरात सध्या मराठी आणि अमराठी भाषिक वाद सुरू आहे. या वादातून मराठी न बोलणाऱ्या आणि मजुरी करणाऱ्या घटना प्रचंड वाढल्या आहेत. या घटनांमध्ये मनसेने अशा परप्रांतीय व्यक्तींना किंवा हिंदी भाषिकांना मनसेनं चोप दिला आहे. आता अशीच घटना कल्याणमध्ये पुन्हा एकदा घडलेली आहे. कल्याणमध्ये एका परप्रांतीय हॉटेल चालकाने मराठी माणसाविरोधात शिवीगाळ केल्याची ऑडिओ क्लिप व्हायरल झाली होती. या ऑडिओ क्लिपनंतर आता परप्रांतीय हॉटेल मालकाला मनसेनं चोप दिला आहे. पण या घटनेची चर्चा आता कल्याणमध्ये रंगलेली आहे. कल्याण पूर्वेच्या दुर्गामाता मंदिर परिसरात ही घटना घडली आहे. या घटनेत इडलीचं हॉटेल चालवणाऱ्या एका मालकाची ऑडिओ क्लिप व्हायरल झाली. या ऑडिओ क्लिपमध्ये परप्रांतीय हॉटेल चालकाने मराठी माणसांना शिवीगाळ केली, तसेच अपशब्द देखील वापरले. ही ऑडिओ क्लिप व्हायरल झाल्यानंतर मनसेने या हॉटेल मालकाचा शोध घेऊन त्याला चोप दिला. मनसेच्या काही कार्यकर्त्यांनी या परप्रांतीय हॉटेल चालकाच्या हॉटेलवर सज्जड दम दिला आहे. तसेच त्याला मराठी ग्राहकांसोबत चांगला व्यवहार करण्याचा सल्ला दिला आणि मराठी माणसाची माफी देखील मागायला लावली.
राजसाहेब ठाकरे यांच्या प्रमाणे मी मराठी माणसांचं माफी मागतोय.
हा इडली सांबार विकणारा अण्णा, आमचा कुठल्या परप्रांतीयाला विरोध नाही आहे, कुठल्या अमराठी भाषिकाला आमचा विरोध नाही आहे. सन्माननीय राजसाहेबांचं देखील सांगणं आहे की जो इथे राहतो, मराठी भाषा बोलतो, मराठी अस्मितेला जपतो, त्याचा कधीही आदर करा. पण हा इथे राहतो, इथे धंदा करतो आणि एका व्यक्तीसोबत बोलताना ही जी ऑडिओ क्लिप आमच्याकडे आली की मराठी आदमी को हम गाड लाल होने तक मारेंगे, अशा चुकीच्या वक्तव्याचा याला जो तो समज दिलेला आहे आम्ही. इथून पुढे अशा हरामखोर लोकांनी जर चुकीच्या पद्धतीने मराठी भाषेबद्दल आणि मराठी माणसाबद्दल काही बोलणं केलं तर ह्याला त्याची अवकात दाखवून जे एवढं सांगेन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Bureau report, SBN Marathi, Kalyan.